नारी आणि कारी या परिसरामध्ये वाघाचा वावर आहे. शेतकऱ्यांना प्रत्यक्षदर्शी दिसलेला आहे आणि आमच्याही ट्रॅप कॅमेऱ्यामध्ये तो दिसलेला आहे. त्या परिसरातील नागरिकांना मी एक विनंती करतो आणि एक आव्हान करू इच्छितो की जो वाघ आहे तो ट्रान्झिट फेजमधला आहे. तो यवतमाळच्या टिपेश्वरपासून जवळजवळ 400 ते 450 किलोमीटर अंतर कापून आपल्या या परिसरामध्ये आलेला आहे आणि तो येडशीच्या जंगलात राहून तो पुढं त्याचा मार्ग शोधण्यासाठी पुढे निघत आहे. तर या आपल्या परिसरामध्ये वाघ असताना शेतकऱ्यांनी एवढी काळजी घेतली पाहिजे की लोकांनी गर्दी नाही केली पाहिजे, त्या वाघाच्या परिसरामध्ये जवळ गेलं नाही पाहिजे. वाघावरती हल्ला करणं, काठीने मारणं, दगड मारणे किंवा इतर कुठल्याही प्रकार त्याला अडवणं आणि त्याच्या परिसरात अडथळा निर्माण करणं अशा गोष्टी न करता तो नैसर्गिकरित्या आलेला आहे तर त्या मार्गाने तो त्याच्या मार्गाने तो निघून जात आहे, तर त्याला कुठलाही अडथळा करू नये. तसेच शेतकऱ्यांनी पाणी जर धरायला जात असतील तर त्यांनी एक दोघांनी किंवा तिघांनी एकत्र जावं, गाणी वाजवावीत आणि आवाज करावा, जेणेकरून तो वाघ सावध होईल आणि आपल्याकडे कुठलेही येणार नाही आणि आपल्याकडे कुठले अनुचित प्रकार आपल्याकडं घडणार नाही. त्यामुळं लोकांना तीच विनंती राहील वन विभागामार्फत. आणि जर कोणालाही परिसरामध्ये दिसला तर तात्काळ त्यांनी वन विभागाशी संपर्क साधावा. वन विभागाची टीम नारीकारी परिसरामध्ये रात्रंदिवसा पेट्रोलिंग करत आहेत. जवळजवळ 3 टीम आमच्या त्या ठिकाणी कार्यरत आहेत आणि त्या चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी काम करत आहे. कुणालाही कळायला दिसल्यास आढळल्यास तात्काळ कॉल करा. आमची टीम ड्रोनमार्फतही त्याचा मागोवा घेत आहे. त्यामुळं निश्चिंत राहावा. फक्त दिसला कोणाला तर त्याच्या जवळ जाऊ नका, गर्दी करू नका, गडबड करू नका आणि गोंधळ घालू नका, अतिउत्साहीपणा दाखवू नका. तो हिंस्त्र प्राणी आहे, तो कधीही आपल्यावरती अटॅक करू शकतो. जर आपण मॉबने जर गेलो तर तो एका वेळेस भरपूर माणसांना जखमी करू शकतो. त्यामुळं तीच काळजी घ्यावी हीच विनंती. शासनाने GR काढलेले आहेत आणि त्या GRनुसार आपण पशुधन नुकसान भरपाई झाली, शेळी, मेंढी, गाई, म्हैस कुठली जरी वन्य प्राण्यांनी मारले तर त्याला आपण तात्काळ नुकसान भरपाई त्या ठिकाणी शासनाच्या GR प्रमाणे देत असतो. तसेच जर समजा जंगली वन्य प्राण्यांपासून पिकाचं नुकसान झालं तरीसुद्धा त्याचं नुकसान भरपाई आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना देत असतो. शेतकऱ्याचं कुठलंही नुकसान वन्य प्राण्यांनी केलं तरी वन विभागामार्फत त्यांना ते नुकसान भरपाई दिली जाते आणि शेतकऱ्याचं कोणतंही नुकसान होणार नाही याची काळजी वन विभाग आणि शासनाने घेतलेली आहे.
आपल्या भागातील बातम्यासाठी संपर्क राहुल गुरव 9689322503. चला तर मग आजच संपर्क साधा आपल्या भागातील बातम्यांसाठी.